बुलेटिनच्या सुरुवातीलाच महत्त्वाची बातमी, जायकवाडी धरणातनं मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग सुरू झालेला आहे. 3 लाख क्युसेकपेक्षा जास्त पाणी आतापर्यंत सोडण्यात आलंय आणि 2006 नंतरचा म्हणजे जवळपास 18 ते 20 वर्षानंतरचा हा ऐतिहासिक विसर्ग ठरलाय. त्यामुळे गोदाकाठची अनेक गावं पाण्याखाली गेली आहेत. आता रात्रीही मोठा विसर्ग होणार आहे आणि गोदावरी नदी प्रवाहित झालेली आहे. जिल्ह्यांमध्ये पूरस्थिती उद्भवण्याची देखील शक्यता आहे. या संदर्भात अधिक माहिती आपण घेणार आहोत. जालन्यातनं आमचे प्रतिनिधी लक्ष्मण सोळंकी आपल्या सोबत आहेत, तसंच परभणीतून दिवाकर माने आपल्या सोबत आहेत. सगळ्यात आधी जाऊयात जालन्याकडे लक्ष्मण यांच्याकडे. लक्ष्मण, काय सध्याची स्थिती आहे आणि कशा पद्धतीनं फटका मोठ्या प्रमाणात बसू शकतो या संपूर्ण मोठ्या प्रमाणात होणाऱ्या विसर्गाचा?
प्रज्ञा, आपण जर कालपर्यंत बघितलं तर 2,95,000 ते 3 लाखापर्यंत पाण्याचा या Jayakwadi Dam मधून विसर्ग सुरू होता. मात्र आपण जर बघितलं तर रात्रीपासून 3 लाखापेक्षा अधिक क्षमतेने या ठिकाणी गोदावरी पात्रामध्ये पाण्याचा विसर्ग केला जात आहे. त्यामुळे आपण बघू शकतो की पैठणपासून तर जालन्यापर्यंतचे जे अंबड तालुका आहे, घनसावंगी तालुका आहे, या गावातील अनेक गावात आता पाणी शिरायला सुरुवात झालेली आहे. आणि हा जो विसर्ग जो वाढवण्यात आलेला आहे हा 2006 नंतर म्हणजेच तब्बल 20 वर्षानंतर इतका मोठा ऐतिहासिक असा विसर्ग केला जातोय. कारण की पैठण डॅमची जर आपण एकंदरीत परिस्थिती जर बघितली तर 60 किलोमीटर लांब आणि 10 किलोमीटर रुंद असा हा डॅम आहे आणि हा 100% भरल्यामुळे आपण बघू शकतो की मोठ्या प्रमाणात या ठिकाणून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलेला आहे. आणि त्यामुळे आपण जर बघितलं तर गोदावरी पात्र हे दुथडी भरून वाहत आहे आणि त्याच परिसरात असलेल्या अनेक गावामध्ये या ठिकाणी आता ज्या शेतीचा परिसर असेल, गावाचा परिसर असेल, या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी आता मोठ्या प्रमाणात पाणी शिरायला सुरुवात झालेली आहे. काल पण अनेक गावात पाणी शिरलेलं होतं. त्यामुळे आपण बघू शकतो की जालना जिल्ह्यातील जे घनसावंगी आणि अंबड तालुका आहे या दोन्ही तालुक्यामधून 26 गावामधून जवळपास 7,770 लोकांचं या ठिकाणी स्थलांतरित करण्यात आले होतं. त्यांना मच्छदोरी शिक्षण प्रसारक मंडळाची शाळा असेल, त्याचबरोबर समर्थ सहकारी साखर कारखाना असेल, अशा ठिकाणी स्थलांतरित करण्यात आलेलं होतं. कारण की 4 दिवसापासून जायकवाडी धरणातून पाणी सोडलं जाण्याची चर्चा सुरू होती आणि ते पाणी ज्यावेळेस या शहागड पुलाला लागलं त्यावेळेस विदारक असं चित्र आपल्याला या ठिकाणी या गोदावरी पात्राचं दिसत होतं. कारण की अनेक वर्षानंतर आपण जर बघितलं तर गोदावरी पात्राला मोठ्या प्रमाणात पूर आलेला आहे. प्रज्ञा, आपण जर बघितलं तर ह्या जे पुराचं पाणी आहे हे पुराचं पाणी आणखी वाढल्याच्या नंतर आणखी गावांना याचा मोठा फटका बसण्याची शक्यता आहे. कारण की आपण जर बघितलं तर गोदापट्ट्याचा जो किनारपट्टी आहे या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ऊस असेल, कापूस असेल, सोयाबीन असेल अशा पिकाची लागवड केलेली आहे. त्यामुळे हे संपूर्ण पीक आता पाण्याखाली जाण्याची शक्यता आहे. त्यातच आपण जर बघितलं तर अतिवृष्टीचा पडलेला फटका आणि त्यानंतर हा पुराचा फटका यामुळे शेतकऱ्यांचं निश्चितपणे या ठिकाणी मोठं नुकसान होणार आहे. आधीच मेटाकुटीला आलेला शेतकरी आपण बघू शकतो या ठिकाणी अधिक या ठिकाणी आपण बघू शकतो की खोलात जाण्याची शक्यता आहे. कारण की मोठ्या प्रमाणात आता पाणी शिरायला सुरुवात होणार आहे आणि हे पुराचं भयावह परिस्थिती आपल्याला या ठिकाणी आता बघायला मिळणार आहे.
नक्कीच
कारण की पूर ओसरल्याच्या नंतरची जी परिस्थिती असणार आहे ती भयानक अशी परिस्थिती या संपूर्ण गोदा परिसरात असणार आहे. कारण की पैठणबरोबरच जालन्याबरोबरच परभणीतल्या गावांना सुद्धा या ठिकाणी फटका बसण्याची शक्यता आहे.
नक्कीच
प्रज्ञा.
नक्कीच लक्ष्मण, तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. आपण आता परभणीत जाणार आहोत. दिवाकर आपल्यासोबत आहेत. परभणीतनं काय स्थिती दिवाकर, कोणकोणत्या भागाला जास्त फटका बसू शकतो?
प्रज्ञा, मागील 10 दिवस झालेल्या अतिवृष्टीमुळे एकतर शेतकरी हवालदिल झालाच आहे, परंतु काल सोडण्यात आलेल्या जायकवाडीच्या पाणीमुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे नुकसान होणार आहे. कारण बॅकवॉटर्सचे जे पाणी आहे ते सारं वारंवार शेतकऱ्याच्या शेतात जात आहे. तर एकंदरीतच बघितलं तर पाथरी असेल, पालम असेल, पूर्णा असेल, गंगाखेड असेल, या गोदाकाठच्या गावांना, या तालुक्यांना मोठा फटका बसणार आहे. तर जवळपास 3 लाख क्युसेकच्या अधिक हे पाणी सध्या विसर्ग सोडण्यात आला आहे. हे जायकवाडीचं पाणी हे ढालेगाव बंधाऱ्यात येत असतं आणि ढालेगाव बंधाऱ्यातनं हे पाणी पुढे जात असतं नांदेडकडे. तर ह्याच 3 लाख क्युसेकच्या वर जे पाणी सोडण्यात आलेलं आहे त्याच्यामुळेच हे बॅकवॉटरचं पाणी देखील शेतात घुसतंय आणि त्यामुळे मोठा नुकसान शेतकऱ्याचं होते. त्याच अनुषंगाने प्रशासनातर्फे आर्मीचं पथक काल पाथरी तालुक्या येथे बोलून ठेवलेलं आहे. ते तळ ठोकून बसलेले आहेत. जर अशी परिस्थिती निर्माणच झाली तर त्याच्यामध्ये कोणी अडकलेलं असेल त्याचं रेस्क्यू करण्यासाठी हे पथक बोलवण्यात आलं आहे. तर एकंदरीतच शेतकऱ्याचं सध्या मोठं नुकसान ह्या सर्वांमुळे होत आहे. आसमानी संकट सध्या नसलं तरी 2 तारखेनंतर परत पाऊस सांगितला आहे आणि त्यामुळे कुठेतरी शेतकऱ्याला आता हे बस झालं, हे किती दिवस आम्ही सोसायचं हे असं झालं आहे. जायकवाडी प्रशासनातर्फे सांगण्यात येत आहे की पाण्याचा विसर्ग कमी होतोय, परंतु हे जे पुढे पाणी येत आहे खालच्या भागाला, ते खालच्या भागाला पाणी आल्याने सध्या अतोनात नुकसान होत आहे, पूर परिस्थिती निर्माण होत आहे बेसिकली. त्यामुळे कुठेतरी आता हे पाण्याचा विसर्ग कमी व्हावा आणि पाऊस कमी व्हावा अशीच अपेक्षा सध्या शेतकरी करत आहेत सध्या.
नक्कीच, तुर्तास धन्यवाद लक्ष्मण आणि दिवाकर या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.